गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ सकाळचा कांदेपोह्यांचा नाश्ता होतोय आणि नाश्ता केल्यानंतर आपण चहा पिला आणि चहा पिऊन झाल्यानंतर आपण रोपवेकडे जाल जाणार आहोत रोपवेने गडावरती. बऱ्याच तासांनी आपला नंबर लागला आहे इथे रोपवेला. रोपवेमध्ये जात असताना आपली एंट्री झाली ती एका म्युझियममध्ये, जिथे सोळा ते अठराव्या शतकातल्या तलवारी बघायला मिळाल्या. रोपवेकडे जाण्याचा मार्ग हे बघा, आता आम्ही चाललोय रोपवेकडे. आपले सवंगडी.
हो, तुमच्या थोडं आम्ही पण चाललो रोपवेकडे, चला.
आपण रोपवेच्या अगदी जवळ येऊन पोचलोय. हे बघा, इकडे रोपवे चालू आहे, मोटर वगैरे, आणि ही वेटिंग रूम आहे. हाय हाय हॅलो. तर ही वेटिंग रूम मध्ये आहे. आणि मित्रांनो, रोपवेच्या वेटिंग रूम मध्ये मस्त एकदम छत्रपती शिवाजी महाराजांची जी हिस्ट्री आहे ना ती दाखवणारा मूवी म्हणजे फिल्म चालू आहे आता. हे बघा, सगळे बघत बसलेत.
दरवाजा म्हणजे ज्या ठिकाणाची आपण जाणार एंट्री मारणार ना तो दिसायचा.
रोपवे मध्ये बसलोय आता, एक काही मिनिटांमध्ये आपण गडावरती असू.
चार तास लागले फायनली प्रवास संपला आपला.
कसं वाटतंय रोपवे मध्ये? First time experience?
First time experience, पण खूप उशिराने.
सकाळी आठ वाजता आमचं तिकीट काढलंय आणि आत्ता किती वाजले? सव्वा दोन ना?
हा, दोन वाजून दहा मिनिट.
सव्वा दोन म्हणजे किती लेट झालं, म्हणजे भरपूर वेटिंग गेले आम्ही. तर असे काळे निळे पडलेले चेहरे बघा आमचे.
चार तास.
हात तरी दाखवा, दिसलाच. चला तर मित्रांनो, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स खतरनाक असणार आहे रायगड किल्ल्यावरचा. म्हणजे किल्ल्यावरती गेलो पण रोपवेने नाही गेलो, रोपवेने फर्स्ट टाइम आहे. बघूया कशी फिलिंग आहे ती, नंतर एक्सप्रेस करतो.
पण खाली छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय. हो,
इकडे इकडे
खतरनाक व्ह्यू. मोबाईल गेला तर गेला. तर मित्रांनो, खतरनाक व्ह्यू दिसतोय बघा. वाव, हा चेहरे फुलले. हाय फॅमिली, मस्त वाटतंय एकदम. हवा पण सुटले कुल कुल.
चालेल.
दोन नंबर डबा
खडाडतोय.
खडारतोय.
सुपर व्ह्यू, सुपर व्ह्यू.
एक नंबर वाटतंय. आणि ते खाली गेले.
तर प्रथमच रायगडला भेट दिलो तर रोपवेच्या माध्यमातून आणि तिथे चार तासाच्या जाण्याचं स्वप्न स्वप्न राहिलं. पुन्हा एकदा भेट देऊया गडाला. आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणजेच रायगडावर जाण्यासाठी आपण उत्सुक झालो होतो, परंतु चार तासाच्या
कसले कातळ जरी दिसतात बघा. वाव.
ऐकून मला पाठवा. पडत गॅरंटीत ना.
फायनली फ्रेंड्स फॅमिली आपण गडावरती पोहोचतोय काही सेकंदामध्ये. वा,
कोणाचे पडले?
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
कोण लावला?
इकडचे पण कसले कडे दिसतात ना, कसले कडे दिसतात, एक नंबर.
हा
नवडा बंद पडला.
फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय गडावरती. वा, तर आपल्याला उशीर झालाय, बघूया किती पॉइंट बघायला भेटतात. जेलमधून सुटका होते.
चला चला.
हो, टोटल आपली साठ लोकांची टीम आहे, सिक्स्टी. तर फॅमिली आपली पूर्ण टीम आहे ना ती आता गडावरती आहे आणि इथे गाईड्स वगैरे आहे. गाईड करायचं असेल गडाची माहिती घेण्यासाठी तर आपण गाईड करू शकतो आणि आम्ही गाईड केलं आहे. पुढचा पार्ट बघायला विसरू नका. To be continue.